Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
स्वातंत्र्य दिनानिमित्त किर्ती सेल्स पलूस घेऊन आल्यात बेस्ट फ्रीडम ऑफर्स, जोरदार बुकींग सुरू. भारतीय स्वातंत्र्य दिनाचं औचित्य साधून पलूस येथील किर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत अनेक नवनवीन ऑफर्स सुरू आहेत. विविध कंपन्यांचे मोबाईल, स्मार्ट वॉच घेण्यासाठी भारतीय स्वातंत्र्य दिनानिमित्त कीर्ती सेल्समध्ये बेस्ट फ्रीडम ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी मोठ्या प्रमाणात बुकिंगसाठी ग्राहकांचा ओढा वाढला आहे. पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीत स्वातंत्र्य दिनानिमित्त बेस्ट फ्रीडम ऑफर्सचा धमाका सुरू असल्याची माहिती प्रोप्रायटर कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी दिली आहे. यावेळी ते म्हणाले, अत्याधुनिक मोबाईल सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण म्हणजे कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरी पलूस. कोल्हापूर, सांगली, रत्नागिरी, सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये वीस शाखांमध्ये कार्यरत असणाऱ्या या ग्रुपकडून खास स्वातंत्र्य दिनानिमित्त बेस्ट फ्रीडम ऑफर्स जाहीर केले आहेत. खास स्वातंत्र्य दिनानिमित्त अत्यंत आकर्षक आणि सर्व सोयी सुविधांनी युक्त अशा व्हिवोच्या व्ही फोर्टी आणि व्ही फोर्टी मोबाईलचे जोरदार प्री बुकिंग सुरू आहे. स्मार्ट एक्सेसरीजच्या खरेदीवर सर्वाधिक म्हणजेच तब्बल ऐंशी टक्क्यांपर्यंत सूट मिळणार आहे. अशा असंख्य ऑफर्स आपल्या स्वातंत्र्य दिनानिमित्त होणाऱ्या खरेदीवर मिळणार आहेत. व्हिवोच्या व्ही सिरीज मोबाईल तसेच ओप्पोच्या रेनो सिरीज मोबाईल या खरेदीवर ब्रँडेड वॉच फ्री मिळणार आहे. तसेच कोणत्याही फाय जी मोबाईल खरेदीवर ब्रँडेड बड्स फ्री, तर कोणत्याही फोर जी मोबाईलवर ब्रँडेड ब्लूटूथ फ्री दिला जात आहे. याशिवाय सॅमसंगच्या कोणत्याही मोबाईलवर अडॅप्टर फ्री आहे. आमच्याकडे सात हजारच्या पुढील मोबाईल खरेदीवर बजाज फायनान्स उपलब्ध, तेही शून्य टक्के व्याजदरात उपलब्ध आहे. सर्व कंपन्यांच्या मोबाईल ॲक्सेसरीजवर देखील फायनान्स उपलब्ध आहे. आमच्याकडे खरेदीसाठी क्रेडिट कार्डवर आठ हजारपर्यंत कॅशबॅक ऑफर्स तसेच बजाज फायनान्सवर देखील कॅशबॅक उपलब्ध आहे. या व अशा अनेक ऑफर्सचा लाभ घेण्यासाठी पलूस येथील मीनाक्षी चित्रमंदिर समोरच्या कीर्ती सेल्स मोबाईल गॅलरीला अवश्य भेट द्या, असे आवाहन कुलभूषण शीतल सावळवाडे यांनी पलूस न्यूज एक्सप्रेसशी बोलताना केले.